दीपाताई, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार. पूनमताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. झालं का जेवण? कुठे आहात दादा? इथेच आहे. लाईक डन, धन्यवाद. दीपाताई आल्या काय की? पूनमताई नमस्कार, बोला, झालं का जेवण? दीपाताई बोला, कशा आहात? थांबा का जावं ते तरी सांगा. बोला बोला. लाईक डन, धन्यवाद. दादा, माझी एक केस घेणार आहेत का अनिल दादा? हो, नक्कीच दीपाताई. बोला, कमेंट. पूनम ताई आहेत का? बोला, कमेंट करा. मी ठीक आहे. मला एक नोटीस पाठवायची आहे. ओके ओके ताई, पाठवू नोटीस. कोणाला पाठवायची? एलन मस्क वाला आहे ना त्याला. ओके, एलन मस्कला पाठवायचे. ओके. पूनम ताई नमस्कार म्हणतायत. दीपाताई.
एक नोटीस पाठवली होती मी यूट्यूबला. तुम्हाला पाठवायची असेल तर पाठवू आपण. पूनम तयार का बोला, कमेंट करा. मी एक रेडा पाळलाय ॲलन नावाचा. ओके, मग काय झालं दीपाताई? सार्थक नाईक, स्वागत आहे लाईव्हवर. तुम्ही लॉ शिकता का? हो दादा, मी वकील आहे. बोला सार्थक दादा, झालं का जेवण? त्याचा खर्च मी करते, मग मला त्याने पैसे द्यावे की नाही सांगा मला दादा. त्याला विका ना श्रीपाताई, पैसेच पैसे येतील तुम्हाला. रेड्याला विकून टाका, पैसे भेटून जातील तुम्हाला. सार्थक दादा नमस्कार म्हणते. चंद्रकांत दादा, का चाललंय? जय भीम. बोला, कमेंट करा. तुम्ही लॉ शिकता का? हो. तेवढे मिळतील पण, मिळतील का पण? मिळतील ना, मिळतील ना तेवढे पण. विकल्यावरच पैसे देणार तो आता तुम्हाला कसे पैसे देणार? काय जेवण केलं दादा? आज बघा भेंडीची भाजी होती, डाळ भात. नेट बॅलन्स संपलाय. ओके दादा. कोणत्या इयरला आहे दादा? मी इयरला नाही, प्रॅक्टिस करतो. 10 वर्षापासून कोर्टमध्ये प्रॅक्टिस करतो. वा मस्त दादा. ओके. अरे बापरे, समीर दादा म्हणतायत.
महाराष्ट्रात का? हो, महाराष्ट्रात मुंबई हायकोर्टमध्ये असतो. मोठे वकील आहेत आणि दादा. हो कधी पाहताय? मुंबई हायकोर्टमध्ये मला आता 2 वर्ष झाले. ठाणे कोर्टमध्ये 5 वर्ष होतं. कल्याण कोर्टमध्ये 3 वर्ष. थेट मुंबई हायकोर्टमध्ये. हो दीपाताई. पाऊस आहे का मुंबईत दादा? पाऊस आहे, येऊन जाऊन पाऊस चाललाय. 40 इयर्स एज आहे माझी, 40 वर्ष. तुम्ही कुठून असाल म्हणजे दादा, काय करता? काल झाला भाई, अंबाजोगाईला नाही आलं तर सोयाबीन जात होतो बघा अनिल दादा. हो का? अजून 8 वर्ष झाले की जज होता येईल तुम्हाला SC ला. नाही, आपल्याला 3 वर्षाचीच प्रॅक्टिस लागते ना.
तालुका कोर्टसाठी, JMFCसाठी 3 वर्षाची प्रॅक्टिस लागते. डिस्ट्रिक्ट जजसाठी 7 वर्षाची प्रॅक्टिस लागते आणि नोटरी वकील होण्यासाठी पण 7 वर्ष प्रॅक्टिस लागते. माझे ऑलरेडी 10 वर्ष झालेले आहेत दादा. रामादादा, स्वागत आहे लाईव्हवर. 5 नंबर लाईक डन, धन्यवाद. लय बेजारी शेतकऱ्याची अनिल दादा. दादा, तुम्ही आजारी आहात का? हो, जरा सर्दी खोकला झाले. 10 वर्ष लागते. नाही, कास्टमध्ये 7 वर्ष लागतात रामादादा, ओपनला 10 वर्ष. तुम्हाला ताप, सर्दी, डोकंदुखी सुरू आहे का? ताप नाही आहे, सर्दीमुळे थोडं डोकं दुखतंय. ताप वगैरे नाही आहे, व्हायरल सर्दी आहे. नाही दादा, चेक करा तुम्ही. MPSCची जी वेबसाईट आहे ना, तिथे जाऊन चेक करा. क्रायटेरिया मी सगळं बघितलेलं आहे. नाही, मुंबई हायकोर्टमध्ये 10 इयर्स झाल्यावर SCला जज होता येतं. मुंबई हायकोर्टाचं नाही करत मी. तुम्हाला काय बोललो की डिस्ट्रिक्ट जज, JMFC, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आणि CJSD म्हणजे सिनियर डिव्हिजन, जिल्हा न्यायालय न्यायाधीश आणि तालुका न्यायाधीश, ते सांगतो तुम्हाला. थोडी घेतली का मग? नाही नाही दादा, आम्ही घेत नाही. आपण ओपनवाल्याला लई अवघड आहे मग. हो का दीपाताई? उशिरा मिळते पोस्ट. बोला, कमेंट करा. आवाज बंद करून ठेवणार आता मी.
डिस्ट्रिक्ट जजवरून डायरेक्टली SCला जाताच येत नाही, जोपर्यंत SC और मध्ये प्रॅक्टिस नसेल तर. हो, बरोबर आहे ना मग. मी कुठे बोललो तुम्हाला? मी त्याची तयारी करत आहे ना, हायकोर्टची तयारी करतच नाही आहे. मी JMFCची तयारी करतोय. ओके बाय दादा, ओके बाय. 10 वर्ष सरकारी वकील जज होतो. नाही दादा, असं काही नाही आहे. परीक्षा द्यावी लागते, कोणी पण असलं तरी, प्रायव्हेट वकील असू द्या, सरकारी असू द्या, परीक्षा दिल्यानंतरच सिलेक्शन होतं. आराम करा दादा, कधीपासून आजारी आहात? 2 दिवस झालं ताई. काल तर खूप सर्दी होती, आज थोडं <coughs> कमी झालंय. कमी डोसले की असं खोकला येतो, म्हणून आता लाईव्ह बंद करून ठेवणार होतं. तुम्ही आलात म्हणून आवाज हे केला. 90 साली तसं काही नव्हतं, आता तसं निघाले दादा. परीक्षा भरती आहे ना आता सगळी, डायरेक्ट भरती नाही आता. SCमध्ये 5 इयर और HCमध्ये 10 years, then eligible for जज. ओके, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. <coughs> जरा वाफ घ्या दादा, बरं वाटेल. हो ताई, वाफ घेतो आता. गणेश दादा स्वागत आहे. 4 नंबर 5 नंबर लाईक, धन्यवाद. ओके दादा म्हणते दीपाताई. अनिल दादा नमस्कार. नमस्कार उषाताई, स्वागत आहे लाईव्हवर. जेवण झालं का उषाताई? जेवण झालंच असेल, एवढा उशीर झाला आहे तर. स्वागत आहे, नमस्कार. लाईक डन केले, धन्यवाद. उषाताई आराम करायचा होता काय? मी असंच मीट लाईव्ह करणार होतो, पण दीपाताईंचे कमेंट आले म्हणून वाचले मी कमेंट.
दादा, मी थोडं केलं शिक्षण, पण मला ते आवडलं नाही. मग मी ते शिक्षण सोडून दिलं, शेती निवडली. ओके दादा. मी कोणाला सांगत नाही. ओके दादा. आणि संविधान दादा आलेले आहेत. जेवण झालं का? माझं जेवण झालं दादा. संविधान दादा, जय भीम. क्रांतिकारी जय भीम. अनिल दादा, लवकरच जेवण झालं ना? हो उषाताई, ते आता सवय पडली ना विचारायची. लाईव्हवर जेवण झालं का, चहा झाला का? पटकन बोलून जातो मग आपण. धुळे कॉलेजला. ओके रामू दादा. करायचं होतं शिक्षण तर करायचं होतं पूर्ण दादा तुम्ही. शिक्षण वाया नसतं गेलं. भले तुम्ही प्रॅक्टिस करा नका करू, कोर्स करून ठेवायचा होता. इन फ्युचर कधी आपल्याला वाटलं तर कधी पण प्रॅक्टिस करू शकता तुम्ही ना. संविधान दादा म्हणतात मला जॉईन करा, रिटर्न मिळेल लगेच. पिन ID केले संविधान दादाची. बरं वाटतं का अनिल दादा? वाफ घेतलं तर थोडं डोकं हलकं आलं ताई. डोकं दुखायचं राहिलं थोडं वाफ घेतल्यावर. थोडा खोकला खोकल्यासारखं वाटत आहे. मगाशी पण लाईव्हवर खोकला येत होता. दादा, तुम्ही त्या फील्डमध्ये आहेत म्हणून. हो दादा. लाईक डन सक्सेसफुली. धन्यवाद संविधान दादा. नाही तर काही मजा नाही त्यात. केलं तर भरपूर आहे दादा. कोणत्याही फील्डमध्ये स्ट्रगल असतंच सुरुवातीला. मन लावून केलं तर सगळंच आहे, भरपूर आहेत. नाही केलं तर काहीच नाही आहे.
ओके बाय दादा, ओके बाय उषाताई. मी पण आता आवाज म्यूट करून ठेवतो. गुड नाईट सर्वांना. ओके चालेल. ओके उषाताई, बाय. पेन आयडीला सपोर्ट करा. बाबासाहेब दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. जेवण झालं का बाबासाहेब दादा? हो दादा, जेवण झालं. धन्यवाद आल्याबद्दल दिल्याबद्दल दादा. दादा, तुमचं जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालं. आवाज म्यूट करून ठेवतो दादा मी. रात्रभर असं चालू असणार आहे लाईव्ह.